नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुरवसे आपल्या सर्वांचे स्वागत आहे Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, jilha nyayalaya bharti दोन हजार तेवीस मध्ये लिपिक व शिपाई आणि हमाल भरतीच्या जागा निघालेल्या आहेत. तर त्या संदर्भामध्ये आपण प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पत्रिका क्रमांक बत्तीस आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. ही जी एक्झाम आहे ते टी सी एस पॅटर्ननुसार होणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजे चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाते. तर डेली आपलं रोज सकाळी दहा वाजता व्हिडिओ अपलोड होत असतो, ते देखील तुम्ही पाहू शकाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे की संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी डॉक्टर राजेंद्र प्रसाद. तर संविधान सभेचे अध्यक्ष हे डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, भारतीय राज्यघटना ही कोणत्या रोजी काय स्वीकारली गेलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी. तर भारतीय राज्यघटना ही सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी काय स्वीकारली गेलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय हे होते. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, भारतीय राज्यघटनेतील मूलभूत कर्तव्य हे खालीलपैकी कशातून स्वीकारण्यात आलेले आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक यू एस एस आर या राज्यघटनेतून. तर भारतीय राज्यघटनेतील मूलभूत कर्तव्य हे यू एस एस आर या राज्यघटनेतून काय स्वीकारण्यात आलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, राज्य धोरणे धोरणाच्या निर्देशांक तत्वांची कल्पना ही कोणाकडून घेतली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी आयर्लंड. तर राज्य धोरणाच्या निर्देशांक तत्वांची कल्पना ही आयर्लंड या देशाकडून काय घेतलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, भारताच्या संविधान सभेने राष्ट्रगीत कोणत्या वर्षी काय स्वीकारले आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एन एकोणीसशे पन्नास रोजी. तर भारताच्या संविधान सभेने राष्ट्रगीत हे एकोणीसशे पन्नास या वर्षी काय स्वीकारलेले आहे.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, भारतीय राज्यघटनेच्या उद्दिष्टांचा ठराव हा कोणी मांडला? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पंडित जवाहरलाल नेहरू. तर भारतीय राज्यघटनेच्या उद्दिष्टांचा ठराव हा पंडित जवाहरलाल नेहरू यांनी काय मांडलेला आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, न्यायिक पुनरावलोकन प्रणालीचा उगम हा कुठे झालेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अमेरिका. तर न्यायिक पुनरावलोकन प्रणालीचा उगम हा अमेरिकेमध्ये काय झालेला आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, भारताचे पहिले कायदा मंत्री कोण होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर भारताचे पहिले कायदा मंत्री हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, भारतीय राज्यघटनेच्या मूळ मजकुरात किती लेख आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, तीनशे पंच्याण्णव. तर भारतीय राज्यघटनेच्या मूळ मजकुरात तीनशे पंच्याण्णव लेख आहेत. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, सिंधू संस्कृतीमध्ये कालीबंगन हे शहर खालीलपैकी कोणत्या भारतीय राज्यात स्थित आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, राजस्थान. तर सिंधू संस्कृतीतील कालीबंगन हे शहर राजस्थान या राज्यात काय स्थित आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, कोणते पुरातत्व स्थळ हे काय हरियाणामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, राखीगढी. तर राखीगढी हे पुरातत्व स्थळ हरियाणा या राज्यामध्ये काय स्थित आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरावा, कोणती भाषा सिंधू संस्कृतीची भाषा म्हणून ओळखली गेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, द्रविड. तर द्रविड भाषा ही सिंधू संस्कृतीची भाषा म्हणून काय ओळखली गेलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदावा, नृत्य करणाऱ्या मुलीचा पुतळा हा कोठे सापडला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मोहेंजोदारो. तर नृत्य करणाऱ्या मुलीचा पुतळा हा मोहेंजोदारो येथे का सापडला आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरावा आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न, तर सिंधू संस्कृतीचे बंदर शहर हे कोणते होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, लोथल. तर सिंधू संस्कृतीचे बंदर शहर हे लोथल हे होते.
तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे दररोजच्या जिल्हा न्यायालय भरतीच्या प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन्स पत्रिका पाहण्यासाठी Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्रमैत्रिणी असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काय मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी दहा वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.